Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
साठीच म्हटलं.
अन्न नाहीये. तुम्हाला कोणी हे सांगितलं म्हणजे?
नाही, आयुक्त सरांच्या ऑर्डरनुसारच मिळालेले आहे. या प्रकरणाची आता अ, सखोल चौकशी करून आम्ही योग्य तो निर्णय त्यांना देणार आहोत.
आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे. आम्ही गेल्या दोन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. अनेक गेंड्याचं असलेलं कातड्याचं सरकार, या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी यांचा मनमानी कारभार, यांना संगनमत असलेले ठेकेदार, यांचे अधिकारी, यांचे इंजिनियर, हे सगळे एकांना खालून वरूपासून हे यांची सगळ्यांची सेटिंग आहे. त्याच पद्धतीने आत्ता आलेले आमचे आरोग्य अधिकारी मॅडम यांनी मला बरंच सहकार्य केलेलं आहे आणि आता आयुक्त आलेले साहेबांनी पण शब्द दिलेला आहे की जेणेकरून जे तुमचे प्रश्न आहेत, यामध्ये आमचा पहिला मुद्दा असा आहे जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे जे निधी दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे ते संबंधित आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि मागासवर्गीय असले तर त्यांच्यावर चारशे वीस प्रमाणे पूर्ण समाजाला दिशाभूल करून फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, सब डिव्हिजन विभाग, सा सात रस्त्याचे कार्यालय हे आणि महापालिकेने एकाच मक्त्याचे एकाच प्रभागाचे दोन दोन तीन तीन मक्ते काढलेले आहेत आणि बोगस बिलं तीन तीन चार चार बिलं उचलण्यात आलेले आहेत आणि मूलभूत सोयीसुविधा, नगरोत्थान असे बरेच जे योजना आहेत हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेमध्ये आणि नगरोत्थानचे प्रशासनाने असे एकाच कामाचे दोन दोन तीन तीन निविदा वेगवेगळे नावं देऊन काढण्यात आलेले आहेत. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आतापर्यंत एकवीस ते चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या कामाची सखोल सर्व पाहणी करून ज्या अधिकाऱ्यांची बदली जरी झाली असेल तरी त्यांची त्यांना नोटीस बजावून जे झालेल्या कामाची पाहणी करून जे काही निकृष्ट दर्जे झाले असतील किंवा बोगस बिला निघालेले असतील आणि निधी वळवलेले असतील तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी आणि समस्त पूर्ण मागासवर्गीयांचे जे निधीचं आहे त्याची योग्यता विल्हेवाट लावण्यात यावी आणि जे बिलं देण्यात आलेले आहेत ते प्रशासनाने परत घेऊन प्रशासनाच्या तिजोरीमध्ये वळवण्यात यावं असे मी प्रशासनाला या ठिकाणी आवाहन.
कारण आयुक्त साहेबांचं तुमचं काय बोलणं झालं, काय काय बोलले साहेब?
आयुक्त साहेबांनी सखोल त्याची चौकशी करू असं सांगितलेले आहेत. जे माझी मागणी आहेत, जे अर्ज दिलेले आहेत, निवेदन दिलेले आहेत, त्याची पाहणी करून त्याच्यावर कारवाई करू असा शब्द दिलेला आहे आणि हे काम पूर्ण होईपर्यंत आरोग्य मॅडमनी पण शब्द दिलेला आहे, माने मॅडम पण सोबत राहतील या ठिकाणी असं त्यांनी शब्द दिलेला आहे.
उपोषण स्थगित झालं का चालूच राहणार?
आम्ही हे जो पण आता हे यांचं मार्च बजेट आहे, अजून पंधरा दिवस वीस दिवस काही एक महिना आम्ही कालावधी देऊ, तोपर्यंत आम्ही स्थगिती देत आहे. जरी आमचं मन समाधान नाही झालं तर परत उपोषण आम्ही चालू करण्यात येईल.
बरोबर नाही, मी आले, कळायला कळायला आले पटकन.
भाऊजाला बोलावं लागतं असं.
नाही नाही, मी वैयक्तिक लक्ष देते, मी वैयक्तिक लक्ष देते.
खरं हे चौकशी करून कारवाई करण्यात यावी
वैयक्तिक लक्ष. येस येस, कारवाई करू आपण. संदर्भ टाकला का नाही? वाघमारे, हे संदर्भ नाही घातला त्याच्यावरती.
त्यामध्ये काय माहिती लागणार आहे.
आणि द- दखल आता तुला माझा विश्वास आहे ना,
माहितीचे जे विषय दिले त्या विषयाची चौकशी करून ठीक आहे सर, ते काय म्हणत ऐकून घ्या. त्या विषयात जर कर्मचारी महापालिकेचे किंवा अधिकारी दोषी आढळले दोषी आढळले कारवाई करून टाका. तर आपण कारवाई करा, असंच करा म्हणा.
चौकशी करूया या गोष्टीची.
हा, असं वाक्य टाका. उपोषणाला बसलेला
नीट दाखव बा.
त्यांना बाहेर विचारा.
विचार ए, काय बीपी लो दाखवतोय का?
विचारू की तुम्ही उपचार घेणार का म्हणून.
एकशे दहा आहे काय लो दाखवली की नाही, चेहराही झाला की त्यांचा, पण चेहराही झाला की त्यांना.
लो दाखवले ते.
मग
सर, मी किती निवेदन दिले.
जरा बाकीची बसा खाली, जरा.
सर, मी दोन हजार बावीस पासून प्रयत्न करतोय, तुम्हाला ते आल्यापासून सांग. सर, माझी मागणी माझी मागणी अशी आहे सर की पूर्ण बिलं बोगस सुरू झालेलं त्याचं आहे आणि जे दलित वस्ती दलित दलित
हा, चौकशी करतो म्हटले ना सर.
दलित वस्ती जे निधी वळवण्यात आले ना, तर ते कोणी असू द्या दोषी, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे सर.
चालेल, करणार करणार चौकशी.
पूर्ण मागासवर्गीयांच्या लोकांचे ते भावना दुखावल्यात आणि पूर्ण फसवणूक केलेली आहे.
चालेल.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे आणि सोलापूर महानगरपालिकेत चाललेल्या अंधाधुंदी कारभाराच्या विरोधात अमरण उपोषण केलेलं होतं आणि त्यांनी मागण्या केल्या होत्या की अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणाच्या अंतर्गत आलेलं बजेट दुसऱ्या ठिकाणी त्यांनी वापरलेलं आहे आणि बरेचसे बोगस कामाचे बिलं काढलेले अशी त्यांची तक्रार आहे. त्या तक्रारीचे चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती आणि त्या त्याच्या विरोधात ते अमरण उपोषणाला बसले होते. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने व कांबळे यांना विनंती केली की मार्च एंड आहे आणि त्यांना चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी कालावधी लागणार आहे. त्यांची समजूत काढून त्यांचा थोडा वेळ घेऊन आयुक्ताशी महा सोलापूर महानगर महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्याशी चर्चा केली, महाराष्ट्र महानगरपालिकेचे शहर सिटी इंजिनियर त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी जो अधिकारी पाठवला त्यांनी आम्हाला तसं लेखी आश्वासन दिलेलं आहे महापालिकेने की संबंधित विषयाची सखोल चौकशी करून जे अधिकारी ह्याविषयी दोषी आढळतील त्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणे करण्यात येईल असा शब्द आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्यामुळं आमचे कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी आज त्यांचं जे आमरण उपोषण होतं ते त्यांनी स्थगित केलेलं आहे. यापुढे जर याची चौकशी करून कारवाई करण्यात नाही आली तर भविष्यकाळात यावर आमरण उपोषण आणि पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येतील.
मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, सोलापूर महानगरपालिका सोलापूर. आत्ताच आमच्या माननीय आयुक्त सरांच्या परमिशननीच मी इथे कांबळे सरांच्या चौकशी करण्यासाठी आले, परंतु त्यांची तब्येत ढा ढासळल्यामुळे त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करून सलाईन लावण्याची गरज आहे. परंतु त्यांनी आता माननीय आयुक्त सरांच्या फोनवरनं जे बोलणं झालेलं आहे की त्यांच्या ज्या पण कॉर्पोरेशनच्या विरुद्ध जे तक्रारी आहे की निधी दुसऱ्या ठिकाणी खर्च झाला आहे किंवा आणखी काही मागण्या आहेत त्या मागण्यांची किंवा असलेल्या आरोपांची सखोल चौकशी करून त्यांना योग्य तो न्याय देण्याचं माननीय उपायुक्त आयुक्त सर ओबासे सर यांनी आश्वासन दिले आहे. आणि त्यानुसार आपल्या कांबळे दादांनी त्यांचे त्या शब्दाला मान देऊन त्यांचं जे उपोषण चालू होतं ते सोडलं आहे. आणि त्यांच्यासोबत मी पण आहे की या प्रकरणात मी त्यांना सर्व मदत करेल. त्यांना कुठे काय असेल अडचणी तर त्याचा पाठपुरावा पूर्ण होईपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे हे त्यांना शब्द देत आहे. Thank you. दोघांना पण एक घोट एकदम पण पिऊ नको, तसं वरतून नको, वरतून नको. हा ठीक आहे, चालतंय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.